अपंग व जातीचे खोटे बोगस दाखले देणाऱ्यांचे धुळे जिल्हा माहेरघर, माजी आमदार अनिल गोटे यांची पत्रकार परिषद संपन्न. सध्या देशभर गाजत असलेल्या अपंगत्वाचा अपंगत्वाचा बोगस दाखल्यावर पूजा खेडकरांनी मिळवलेल्या आय एसच्या पदाची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. तर असे प्रकरण थोडे नव्हे तर तब्बल तेराशे बोगस दाखले धुळेच्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय व धुळे जिल्हा रुग्णालयातील दिले आहेत. आता सध्या विषय गाजतोय म्हणून मी रिपीट मी काही नव्याने सांगत आहे असे नाही. दहा वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व वैद्यकीय तसेच शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना प्रत्यक्ष भेटून सर्व पुराव्यासकट माझ्या सहीचे निवेदन दिले होते. सदर ही घटना डिसेंबर दोन हजार चौदा मधील असून दहा वर्षापूर्वीची आहे. या संबंधात तत्कालीन वैद्यकीय शिक्षण सचिव यांच्यासह तत्कालीन मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांना किमान पंधरा ते सोळा वेळा भेटून या घटनेचे गांभीर्य समजावून सांगितले. फडणवीसांसह सर्वच माझ्यासमोर चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आणून सदर प्रकरणाचा सोक्ष मोक्ष लावणारच असे भाव आणीत होते. त्या काळात हा सर्व घोटाळा किमान बारा ते तेरा हजार कोटींचा होता. मात्र नंतर काहीही तपास केला नाही असा सनसनाटी आरोप माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी पत्रकार परिषदेतून केला आहे. त्यात खेडकर या त्यात उघडकीस आलेले एक नमुन्याचे प्रकरण आहे. तर गावोगावी शेकडो पूजा खेडकर आहेत. या संबंधात मी स्वतः किमान डझनभर वेळा मुख्यमंत्र्यांना भेटलो. एकदा तर मुख्यमंत्र्यांनी सांगितले की गोटे साहेब, फारच प्रकरण आहे, यात कुणालाही क्षमा करणार नाही, तुम्ही माझ्याबद्दल खात्री बाळगा. त्याचं देखील काहीच झालं नाही. उलट पक्षी अंध अपंगांचे बोगस व खोटे दाखले प्राप्त करणाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेतले गेले. धुळे जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर मंत्र्यांचे राज्यभर एजंट फिरत होते, पैसे गोळा करीत होते. त्यातील एक सूत्रधार धुळ्यातीलच होता. त्याच्या बायकोला भाजपच्या तिकिटावर नगरसेविका बनवले. या सर्व पार्श्वभूमीवर पूजा खेडकर प्रकरणाचे काही आश्चर्य वाटत नाही. यापेक्षा गंभीर विषय तर जात पडताळणीचा आहे. या संबंधित प्रचंड माहिती गोळा करून ठेवली असून मी या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांना किमान अर्धा डझन पत्रे लिहिली असून स्वतःच्या मर्जीनुसार राज्याचे मुख्यमंत्री पदासाठी रांगेत असलेल्या कुणाची वर्णी लावायची याचा निर्णय अंमलात आणणाऱ्या संत आणि प्रामाणिकपणाचा देवेंद्र फडणवीसांचा आदर्श पुरुष राधेश्याम मोपलवार यांच्या असंख्य सुरस कथा आहेत. घोडा मैदान जवळ आहे असे देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले. तर या पत्रकार परिषदेत प्रशांत बदाने, तेजस आप्पा गोटे आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आणि
हा?
आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. ही वास्तू उभी करताना आम्ही जे कष्ट घेतले होते, मी असेल, बाईनागर असतील, केशवराव पवार असतील, कांतीलालजी गुजराती असतील, त्याचा आज सार्थक झालं एवढं मी तुम्हाला सांगतो. मी आज जो विषय मांडणार आहे तो विषय आहे अपंगांच्या सुरू असलेल्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या वातावरणावर. तुम्हाला सगळ्यांना आठवण असेल की अपंग युनिट मधला घोटाळा हा सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मी बाहेर केला
एक.
आणि पंख बंद करा. त्याची सुरुवात कशी झाली हे फार महत्त्वाचं. मी शहाद्याला एका मित्राच्या लग्नात गेलो आणि त्या लग्नामध्ये नवरदेवाकडची मंडळी ती रुसून बसली. नवरदेव मंडपात गेला, पण विचारलं म्हणजे काय भानगड काय, पण माझ्या नवरदेवाला कळालं की ही मुलगी मेंटली डिस्टर्ब. म्हणजे काय वेळा बोलताय तुम्ही. तर नवरदेवाच्या वडिलांनी मला एका मेंटली डिस्टर्ब असा दाखला पाहिजे. मी दाखला पाहिला आणि मला धक्का बसला. चांगली पदवीधर झालेली मुलगी ही मेंटली डिस्टर्ब मुलगी आहे असा दाखला देतात. ते लग्न अक्षरशः मोडलं आणि मी तिथून परत आलो. त्यावेळेला मी अशी माहिती घेतली, माझ्या असं लक्षात आलं की भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेजमध्ये अपंगाचे दाखले द्यायला कारखाना चालवला होता.
मी सगळी माहिती गोळा केली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पन्नास हजार दाखले मी स्वतः तपासले. रेल्वेमध्ये प्रवासात असताना, गाडीमध्ये बसलो असताना, झोपायच्या आधी सर्व काम दोन तासच काम करतो. आणि माझ्या लक्षात आलं की जे धुळे शहरामध्ये चांगले नामचीन गुंडे यांच्याकडे पण अपंगाचे दाखले आहेत, जे पुणे फिरतात अशा लोकांनी काही पुढाऱ्यांचे दाखले. मग मी ह्या प्रकार सगळं शोधायचं ठरवलं. माझ्या असं लक्षात आलं की किमान, मी किमान म्हणतो, बाराशे पेक्षा जास्त अपंग अपंगाचे दाखले या धुळे मेडिकल कॉलेज महाविद्यालयाने दिलेले आहेत. त्याचा काय फायदा काय फायदा काय लक्षात आलं, आठ विद्यार्थी अपंगाचे दाखले असलेले जर असतील तर पूर्णवेळ शिक्षक त्याला शिक्षण खातं मान्यता देते. आता तुम्हाला एका पूर्णवेळ शिक्षकाची किंमत माहिती आहे, आपल्या जिल्ह्यात वीस लाखापेक्षा कमी आहे. आणि मग अनेक शिक्षण संस्थांनी दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा युनिट मंजूर करून दिले. अपंगाच्या दाखल्यासाठी विद्यार्थ्यांना आणण्याची जबाबदारी शिक्षकाची, म्हणजे अपंगाचे दाखले मिळवण्याची जबाबदारी शिक्षकाची. आणि जे काय शिक्षण विभागामध्ये दाखले जास्त देण्याची जबाबदारी त्याची, तर त्याला परमनंट अशा लोकांची यादी केली.
आणि मग मी सगळ्या शासनाच्या वेगवेगळ्या विभागांकडून माहिती घेतली की असे तुमच्या कार्यालयामध्ये किती अपंग आहेत. पण माझ्या असं लक्षात आलं की सगळ्यात जास्त अपंग हे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये. जिल्हा परिषद शाळांमध्ये यासाठी जिल्हा परिषद शाळांमध्ये यासाठी की अपंगाचा दाखला असेल तर एस टीने फुकट प्रवास करता येईल आणि शिवाय एक आधार बरोबर असिस्टंट म्हणून त्यांना नेता येतो. मग हे शिक्षक लोक काय करतात, यांनी असे आपले गिऱ्हाईकं ठरवून घेतलेली, ज्या गाडीने जायचं असेल ज्या गाडीने जायचं असेल त्या गाडीमध्ये एक माणूस बरोबर घ्यायचा. जर दहा रुपये भाडं असेल तर दहा रुपये कुठं भाडं नाही तर असेल तर पाच रुपये फक्त त्याच्याकडनं घ्यायचे, त्याला आपल्याला फुकट घेऊन जायचं. हा एक धंदा सुरू झाला. रेल्वेमध्ये एक माणूस फुकट नाही जातो, तीस टक्के भाड्यात जाता येतं, तो आपण तीस टक्के जातात ना, सत्तर टक्के तर काय नाही आपल्याला. म्हणून असे पुष्कळ यंत्र करून शिक्षण या सगळं सापडलं. तर तुम्हाला मी जर सांगितलं तुम्हाला धक्का बसेल की भविष्य निर्वाह निधी कार्यालय तिथे शंभर टक्के अपंग म्हणजे काही कामाचं नाही असे माणसं सुद्धा आहेत. माझ्याकडे याद्या आहे, तुम्हाला पाहिजे असतील तर त्या सगळ्यांची छायाचित्र तुम्ही घेऊ शकता, तुम्ही घेऊ शकता छायाचित्र. आणि आता याच्यातला महत्त्वाचा भाग, रात्री दहा वाजेपासून तर एक वाजेपर्यंत आम्ही या विषयावर चर्चा करतो.
त्यांनी सगळे कागद पाहिजे, तेवढा फार भयानक आहे. कोणाला सोडायचं नाही, जर सोडायचं तुमच्या हातात, माझ्या हातात काहीच नाही. मग शिक्षकांचा विषय होता म्हणून मी वीरेंद्र चावलेशी भेटलो, त्यांना विषय समजून सांगितला. असं आहे की मी अतिशय खेदपूर्वक सांगतो की मी जणू काही चोराला तिजोरीच्या किल्ल्यात दिले असं म्हणण्याचं कारण सांगतो. यांच्यावर कारवाई काहीच झाली नाही, उलट त्यांना शिक्षण संस्थेमध्ये कायम करून दिलं. नाही, असे दलाल हे महाराष्ट्रावर फिरत होते. मी शब्द वापरलाय दलाल, महाराष्ट्रावर फिरत होते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात होते आणि त्या जिल्ह्यामधल्या अपंगांच्या यादीने पैसे गोळा करायचे आणि मंत्रालयात पोचवायचे. माझं इतकं बारीक लक्ष होतं त्याच्यावर, या सगळ्या उद्योगावर, की मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना ज्या गाडीमधनं पैसे आले त्या गाडीचा नंबर दिला, ज्या ठिकाणी ते पैसे टॅक्सीमध्ये भरले त्या टॅक्सीचा नंबर दिला, पण कारवाई शून्य. पूजा खेडकर प्रकरण असं नाही झाले, असे किती पूजा खेडकर आहेत म्हणजे चांगल्या लायक असलेल्या उमेदवाराला डावलून अपंग म्हणून त्या तिथे घ्यायचं, त्याचा इतका मोठा गुन्हा नाही. माझ्या पत्रकारांनी सगळ्या दिले. असं आहे की मी कैलासवासी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या तत्कालीन डीन अधिष्ठाता यांच्याकडून पन्नास हजार दाखल्याचं झेरॉक्स घेतले आणि त्या सगळ्यांची तपासणी केली. स्वतः मी केली, म्हणजे दुसरा कोणी माझ्या सांगितलं नाही. आणि माझ्या लक्षात आलं की जे आपल्या आजूबाजूला लोक आहेत याच लोकांनी अपंगाचे दाखले घेतलेले आहेत. काय मग मी सगळं माझे डिटेल काढलं तर साधारणतः मला असे बाराशे आणि तेराशे याच्यामध्ये एवढे अपंग असल्याचं याद्या मिळाल्या. मी त्या याद्या सगळ्या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे सोपवल्या. त्या शिक्षक जास्त होते म्हणून मी त्या विनोद तावडेंकडे दिल्या, पण बारा पंधरा वेळा भेटलो, पण त्यांनी हे सगळं प्रकरण दाबून टाकलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा साधारणतः बारा हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार आहे. किमान एका शिक्षकाचा पगार एक लाख रुपये घेतात. एक शिक्षक लावायचा तो वीस लाख रुपये घेतो संस्था चालक, ते उघड सत्य आहे. काय एका शिक्षकाची नियुक्ती द्यायची असेल तर दोन लाख रुपये घेतात शिक्षण संस्थेचे लोक, सॉरी शिक्षणाधिकारी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की जो डॉक्टर आहे, जो अधिकारी संशोधन देतो तो सुद्धा दोन लाख रुपये घेतो. किती भ्रष्टाचार असेल आणि गेल्या सोळा वर्षापासून चालू आहे.
अण्णा, आपण जी काही.